मित्रांनो, चाललो आहे गावी आपण आता आणि आत्ता दादरला आहे आपण. इथून ठाण्यावरून आपली गावची गाडी बनवली आहे, त्या गाडीतून आपण वोटिंगसाठी गावी चाललो आहे. मित्रांनो, ठाण्याला पोचलो आहे आणि आता आपली गाडी आहे ठाण्यावरून गावची गाडी केली. बघूया पुढचा प्रवास कसा होतो, व्हिडिओ बघत राहा. चला बघूया. मित्रांनो, आपण ठाण्यावरनं बसलो रात्री बारा वाजता आणि आता पोचलो आहे गावी. आणि सकाळचं दृश्य एकदम फ्रेश, सूर्य उगवले आताच आणि चालत जातोय आपण सकाळची हवा घेत. आणि voting करून तसंच आपण संध्याकाळी निघणार आहे. बघत राहा पुढचा व्हिडिओ. कोकणकर सुहासच्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आणि अगोदर तर बघितलं, आता आपण आलो वोटिंगसाठी गावी. आता ऊन सकाळी जरा बरं वाटत होतं, आता ऊन जबरदस्त आहे. आणि आता आपण चाललो आहे बाजारपेठमध्ये वोटिंग करण्यासाठी. आणि तुम्ही जर चॅनलवरती जर आपल्या नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवनवीन व्हिडिओची अपडेट तुम्हाला येत राहील. आणि सबस्क्राईबचं बटन दाबायला तुमच्यासाठी खूप छोटं काम आहे, पण माझ्यासाठी मोठं काम करून जाईल, त्यामुळे नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघत राहा. चला आता आपण चाललो आहे बाजारपेठला वोटिंग करणार आहे. आणि मित्रांनो, हे आपलं राम मंदिर आहे कातलवाडीमधील. आणि आता आपण इथून शॉर्टकट जाणार आहोत. हे पण दाखव, विसर्जन झालंय ना. ही ती जागा आहे, इथून आम्ही गणपती घेऊन जातो शिगोनवाडी. तुम्हाला दाखवतो आपले गणपती कुठून आपण घेतो. हे बघा, हा जो घर आहे इथून आपण गणपती घेऊन जातो गणपतीमध्ये. आणि आता आपण शॉर्टकट चाललोय बाजारपेठेत. मित्रांनो, आता बघताय तुम्ही समोर हे, ह्याला कोंडी बोलतात आणि आमच्या गणपतीचं विसर्जन इथं होतं. गणपतीचं विसर्जन. आणि हे आता पाणी नाही आहे, पण पावसाळ्यामध्ये सगळे भरलेलं असतं फुल. आणि इथं विसर्जन होतं आमचं गणपतीचं. नवीन बांधकाम केलं यावर्षी गणपती पुलाचं पण. खोल आहे रे भरपूर. पोहोचलो ना बाजारपेठ. हा इकडनं खालना रोड येतो ना. पण पोचलोय आता इथे वोटिंग बूथला. आतमध्ये पुढे कॅमेरा अलाउड नाही आपल्या शाळेमध्ये. वोटिंग झाले आपली करून.
हा, झाले झाले बाबा.
फर्स्ट ना, पहिल्यांदा एक्सपिरियन्स.
चला या तुम्ही.
हा, कारण आपली वोटिंग करून झाले, गर्दी जास्त नव्हती म्हणून सगळे लवकर आलो. आणि आता आपण निघालो परत घरी. दुसऱ्या रोडने निघालो, येताना वेगळ्या रोडने आलो. चला, आणि आता दुपारी जेवून आपण ट्रेनने निघणार आहोत. बघूया ट्रेनला गर्दी मिळते, नाही भेटली तर बरं होईल. डायरेक्ट वसई ट्रेन आहे. बघूया काय होतं आता. चला पुढचा व्हिडिओ बघत राहा. तर आता आपण डायरेक्ट पवारवाडीत बाहेर पडणार. मागाशी वेगळ्या रस्त्याने आलो, आता वेगळ्या रस्त्याने आलो नाव. हे गाड्या लागल्यात पुढे आरामात.
आता आपण पवारवाडी रोड आहे आणि हाच रोड आहे मंडणगड दापोली खेडसाठी. म्हणजे आपण एक पूर्ण गोल राऊंड मारणार. आता पवारवाडीत पोहोचू आपण. उन्हाचा चटका खतरनाक लागतोय. हे आमचं बसवेश्वर मंदिर आणि ही पवारवाडी. इथं काय भे- घ्यायचं आपल्याला, काय नाश्ता बिष्टा काय करायचं आहे. आणि इथे आपलं झोला देवीचं मंदिर आहे समोर. आणि ही आमची शाळा, पाचवी पूज्य साने गुरुजी इंग्लिश मीडियम. इथे पाचवीपर्यंतची शाळा आहे आणि सहावी ते दहावी वरती. हे इथे गणपती मंदिर, हे आपली पालगड,
बंटा.
हे करंदीकर हॉस्पिटल पालगडचं आमचे आमचे हेच साने गुरुजींचं घर. ह्याच्यावर पण एक व्हिडिओ बनवणार आपण. आणि हे आमची शाळा, आमचं पालगड स्टँड. फक्त रिक्षाच आहेत, कधी कधी बस लागते. आणि आमच्या काशाचं फेवरेट दुकान. आता आपलं जेवण वगैरे झालं आहे आणि आता आपण निघालो खेडला. गाडी भाव येते सोडायला खेडपर्यंत आणि मित्र आले, मित्राला घेऊन आपण मग वेळावर गाडी पकडणार आहोत. गाडी वेळेत आली तर वेळेत पोचू आपण. हा हा मस्त आवाज सुटले. चला बघूया ट्रेनमध्ये किती गर्दी भेटते आपल्याला.
हा वाची आपल्या त्या खेडचे पैसे वसूल केला ना त्याने.
फक्त गाडी खर्च भेटला त्यांना.
गाडी गाडी खर्च थांबते ते एवढा प्रचार पण नसता केला ना त्याने.
हम्म. गाडी खर्च भेटला बाबा परवा अमोलच्या घरी त्या आदल्या दिवशी. अं, बाबा भडकले, असे बोलतायत तसे बोलतायत. नाही काय झालं, काय विषय काय ते मला सांग. हा बोलला नाही खर्चाला पैसे नाहीत, काय नाही, त्याच्यावरनं असं करतायत तसं करतायत. तुझ्या अकाउंटला पैसे किती आले ते सांग मला. सांगितलं हितेशनी, तुझ्या आता अकाउंटला पैसे किती आले सांग. एक लाख रुपये त्या जागेवरती पाठवले. मी पाठवतो अजून लगेच एक.
गरमी जबरदस्त आहे आणि आम्ही आता आलोय उसाचा ज्यूस प्यायला खेड डेपोत.
आहे का चांगला? वेरावळ वेरावळ गाडीची वाट बघतोय आणि गाडी आज अर्धा पाऊण तास लेट आहे. टायमिंग पावणे सहाचं दाखवतोय, पण साडेसहा वाजले अजून. साडेसहाचा टायमिंग दाखवते गाडी आता. हे खेड रेल्वे स्टेशन. फुल गर्दी, जन जनरलला फुल गर्दी.
एक सहा तीन तीन चार तिरुअनंतपुरम वेरावळ एक्सप्रेस या गाडीवर डबे या क्रमांकावर.
मित्रांनो, आपली गाडी आले, एक तास लेट आहे आणि गर्दी आहेच. हा बघ जनरल. ठीक आहे, ओके.